घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
माता की वंदे भारतीय जनता पार्टीचा. सोलापूर लोकसभेच्या निवडणूक निमित्त उपस्थित आपल्या मंगळवेढा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार माझे मित्र आदरणीय समाधान दादा, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्ता बंधूंनो, लोकसभेची निवडणूक लागली आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदीजीने मागच्या दहा वर्षात जी विकासाची गंगा या देशामध्ये आणली त्या मुद्द्यावरती ही निवडणूक होतीये. प्रामुख्यानं मंगळवेढ्यासाठी मोदी सरकारने काय केलं मंगळवेढा पंढरपूरसाठी, तर त्या ठिकाणी मंगळवेढा पंढरपूर रस्ता असेल, मंगळवेढा सोलापूर रस्ता असेल, त्या ठिकाणी पंढरपूरचा पालखी मार्ग असेल, पंढरपूर आळंदी असेल, तुकोबारायांचा पालखी मार्ग, संत माऊलींचा पालखी मार्ग, हे हजारो कोटींचे प्रोजेक्ट सोलापूर जिल्ह्यासाठी जवळजवळ चाळीस हजार कोटी रुपयाचे रस्ते देण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. आपण अनेक वर्षापासून पंढरपूरला जात होता, त्या ठिकाणी आपण पाहिलं की रस्त्याची अवस्था काय होती, परंतु आपल्या सरकारच्या काळामध्ये पंढरपूर मंगळवेढा असा रस्ता झाला त्या ठिकाणी पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही. हे शक्य झालं मोदी साहेबांमुळे. गेल्या अनेक वर्ष पिढ्याना पिढ्या त्या ठिकाणी आपला राम मंदिराचा प्रश्न होता. आपण सगळ्यांना राम राम म्हणतो, परंतु आपला पाचशे वर्षापासूनचा गुलामीचा कलंक जो आहे त्या ठिकाणी पुसून टाकला आणि हिंदूंचा आराध्य दैवत राम मंदिर बांधायचं काम मोदी साहेबांनी केलं. मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सरकारने जे काही केलं त्या मुद्द्यावर आम्ही जिंकणार आहे. सोलापूरमध्ये त्या ठिकाणी यांनी I T park येऊ दिलं नाही, सोलापूरचं विमानतळ यांनी केलं नाही
दक्षिण आफ्रिका.
आणि त्या ठिकाणी दक्षिण आफ्रिकेमध्ये आणि त्या ठिकाणी नॉर्थ ईस्ट मध्ये चहाचे मळे यांनी स्वतःचे सुरू केले. सोलापूरला भकास करून सोलापूरची वाट लावायचं काम केलं. त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला मित्रांनो, एक कार्यकर्ता निवडणूक लढतोय आणि कार्यकर्त्याच्या मागे तुमच्यासारख्या प्रमुख कार्यकर्त्यांनी उभं राहिलं पाहिजे. आणि मी दाखवतो तुम्हाला खासदार काय करू शकतो येत्या काळामध्ये. त्या ठिकाणी छोटे छोटे मुद्दे जे आहेत, नगरसेवक गटर तुंबलंय किंवा काय झालंय, पाणी नाही आलं नळाला, या विषयासाठी तुम्ही सगळे समर्थ असता कार्यकर्ता म्हणून. परंतु पुढच्या पन्नास वर्षामध्ये सोलापूर मतदारसंघामध्ये काय मुद्दे आले पाहिजे, सोलापूरचा विकास काय झाला पाहिजे, सोलापूरमध्ये I T park झालं पाहिजे, सोलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी चांगलं एअरपोर्ट झालं पाहिजे, ग्रामीण भागामध्ये उद्योग आले पाहिजे, याच्यासाठी आम्ही काम करणार आहोत. इच्छा नव्हती त्यांच्यावरती बोलायची आणि त्यांच्यावर बोलावं त्या ठिकाणी, असं त्यांनी काही केलेलं नाहीये. परंतु त्यांनी सुरुवात केली. यांचा भूगोल इतका कच्चा आहे की माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यात आहे का नाही यांना माहित नाहीये. चूक त्यांची नाही, त्यांच्या कॉन्व्हेंटच्या शाळेमध्ये भूगोलच्या शिक्षकांनी त्यांना नीट शिकवलं नसेल की माळशिरस तालुका हा सोलापूर जिल्ह्यात आहे. इथला मी आमदार आहे आणि मला पत्र लिहायला बसतात, पाठवतात, तुमचं स्वागत आहे म्हणे. आम्ही सोलापूर जिल्ह्यातला आमदार आहे, सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे कामं केलेत, हजारो लोकांचे ऑपरेशन केलेत. यांनी यांच्या मतदारसंघामध्ये जितका निधी पंधरा वर्षात आणला नसेल तितक्या कोटीचे ऑपरेशन मी माझ्या माळशिरस तालुक्यातल्या जनतेसाठी केलेत. दोन दिवस मतदारसंघात यायचं, महिन्यातून दादा आणि पंधरा दिवसाचे फोटो काढून देईन नावाचा कायदा होता तो दोन हजार दोन साली महाराष्ट्र सरकारने सुरू केला, prevention of terrorist act. POTA नावाचा एक कायदा आहे जो की आतंकवादी, जे कुणी लोक आतंकवादी आहेत त्या ठिकाणी लोकांच्या हत्या करतात, बॉम्बस्फोट करतात, अशा लोकांना अशा लोकांना कायमचा आत टाकण्यासाठी तो पोटा नावाचा कायदा होता. यांनी मुख्यमंत्री झाल्या झाल्या काय केलं तर पोटामध्ये सोलापूर मधले बारा जण, बारा अतिरेकी वाचवायचं काम केलं. त्याची लिस्ट मी तुम्हाला देतो. यांनी काय केलं तर त्या ठिकाणी पोटाच्या अंतर्गत त्या ठिकाणी तुष्टीकरणाचं राजकारण केलं आणि अकरा बारा अतिरेक्यांना सोडून देण्याचं काम केलं. पोटा कायद्याचा मध्ये जे अटक होते, ज्यांच्यावर लागला होता किंवा लागणार होता, अशा बारा अतिरेक्याला वाचवायचं काम केलं. त्यामुळे तुम्हाला आम्हाला विचार करावा लागेल की दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये रोज अतिरेकी हल्ले व्हायचे.
परंतु मतांच्या लांगून लुंचनासाठी यांनी कधीही अतिरेक्यावर कारवाई केली नाही. आणि दोन हजार चौदा नंतर पाहतोय एक सुद्धा अतिरेक्याचा हल्ला झाला नाही. जर झाला तर त्याला त्या ठिकाणी घुसून जशास तसं ठोकायचं काम मोदीजीने केलं. त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये पाहताना सोलापूरचे प्रश्न, सोलापूरच्या जनतेचे प्रश्न हे आहेतच, परंतु देशाची बॉर्डर सुरक्षित राहिली पाहिजे, देशामध्ये नवीन नवीन प्रोजेक्ट आले पाहिजे. दादाने सांगितल्याप्रमाणे एकेकाळी हा देश दहाव्या नंबरची अर्थव्यवस्था होते. मोदी साहेबांनी नऊ वर्षामध्ये या ठिकाणी या देशाची अर्थव्यवस्था जगात पाचव्या नंबरला आणली. एकेकाळी चायनाचे मोबाईल आपल्या हातात असायचे, परंतु जगामध्ये दोन नंबरचं मॅन्युफॅक्चरिंग मोबाईलचं जर कुठं होतंय तर भारतामध्ये होतंय. लाखो करोडो लोकांना रोजगार देण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. या देशामध्ये रस्त्यांची अवस्था काय होती आपण पाहिलेली आहे, परंतु जगामध्ये एक नंबर इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट मध्ये इन्व्हेस्टमेंट करणारा देश कुठला आहे तर तो भारत आहे. एकेकाळी शेतकऱ्यांना कधी न विचारणारे हे काँग्रेसवाले आता.